राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण.
नमस्कार मित्रांनो, श्रावणीसाठी नवीन गिफ्ट आणलेलं आहे. आपण श्रावणीकडून ओपन करून घेऊ हा. तर गिफ्ट कसं वाटतं बघायचा. श्रावणी डोळे झाका. हा दर श्रावणी.
वा, हे काय बाप्पा?
बघ ना काय, बघ ना, ओपन करू का मी?
हा.
हे बघ काय आहे. आता आपण ओपन करू. हा थांब.
आओ.
थांब हा, थांब थांब. मित्रांनो हे बघा, चार्जिंग केबल, हे माईक केबल आणि हे माईक. काय श्रावणी?
माईक.
ओ हो, कसं आहे श्रावणी? छान आहे ना?
पप्पा चालू करा.
चालू करू?
हो.
Welcome to MC Music World. The Bluetooth device is ready to pair.
oh. Hello नमस्कार मित्रांनो, श्रावणीच्या चॅनलवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि श्रावणीला Like करा, Subscribe करा, Comment करा. श्रावणी, माईक तुला कसं वाटलं?
छान छान.
ओ हो, खूप छान आहे ना?
हा.
कुणी आणलं?
पप्पाने.
श्रावणी मॅडम पटकन एक गाणं म्हणा.
हरे कृष्ण हरे रामा राम राम हरे कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण. आणि मित्रांनो तुम्हाला हे साऊंड, हा स्पीकर, हा माईक कसा वाटला नक्की Comment करून सांगायचं आहे. Thank you Shravani.
अंगणावणे.
ओ श्रावणी पटकन बदका बदका नाच रे हे गाणं सादर करायचं आहे.
बच्चा बच्चा नाचले, तुझे पिल्ले नाचले, एक पिल्लू मेला, बारीक गाडी मेला, गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ बदलाला.
Thank you Shravani.
Thank you बाबा.
Okay मित्रांनो, गाणं आवडल्यास आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला
चला चला.
Like करा,
चला.
Like करा, Like करा,
चला. चला.
Comment करा.
चला.
Thank you.
Thank you.